आजच्या काळात घरापासून समाजापर्यंत महिलांबद्दल खूप बोललं जातं, पण खऱ्या अर्थाने समजून घेतलं जातं का?
आपल्या लाडक्या सुनांना काय हक्क आहेत, काय संरक्षण आहे, काय मदत मिळू शकते आणि कोणत्या गोष्टीसाठी आवाज उठवायला हवा हे अजूनही कित्येक लोकांना माहिती नाही.
म्हणूनच आपण लाडकी सून अभियानाच्या वतीने सुरू करत आहोत एक नवा प्रवास, एक नवी मालिका, तुमचे हक्क, तुमची माहिती.
दररोज आम्ही एका महत्त्वाच्या विषयावर महिलांच्या सुरक्षिततेसाठी, सुनांच्या सन्मानासाठी स्पष्ट आणि सोपी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत.
कारण माहिती म्हणजे ताकद आणि ताकद म्हणजे सुरक्षितता. Ladki Sun Abhiyan,
तुमच्या सन्मानासाठी
तुमच्या हक्कासाठी.
आणि तुमच्या आवाजासाठी.